भगवंताची शक्ती आहे. देव स्वतंत्र आहे, शूर आहे. त्यांना मदत म्हणून संत येत असतील ना, तर त्यांना मदतीची गरज नाही, कारण ते स्वतंत्र शूर आहे, अशी शक्तीच आहे. का सिंहन पाहिजे जावळिया. महाराज, सिंह हा वनातला राजा, त्याला शिकारी करिता कोणाच घेण्याची गरज नाही. त्याने आरोळी सोडली की त्याला हत्ती घाबरतो. असा शूर महाराज, त्याला त्याला गरज कोणाची हो? पारधी जर शिकारीला निघाला ना तर त्याला गरज आहे. काय घ्यावे लागते त्याला? तर ज्ञानेश्वर महाराज सांगतात, पाशिके पुती वागुरा सुनी ससाने चिकाटी खोचरा, घेऊन निघती डोंगरा पारधी जैसे, तुका म्हणे फासे वागुरा कुऱ्हाडी, प्रसंगी तो काही पारधी जैसे जैसा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. कदाचित ही सामुग्री पारध्याला माहीत नसेल. भगवान असे शक्तिवान आहेत, प्रत्येक अवतारात हे केले असाच अनुभव आहे. काकबक रिठा मारिले बाळपणी, अवघी दैत्य खाणी बुडविली, नुघडता बाळपणाची फुले, जिने मिया अदनवी सृष्टी केली, करी गिरी गिरी धरून या उमानिली महेंद्र महिमा, प्रथम तशीची या पहाटे, कंसा ऐसी अचाटे, महाभिडी अवचटे, लीळाची नाशिली. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. अर्जुना, मी बाळपणातच मोठ्या मोठ्यांचा निकाल लावला व इंद्रादिक ब्रह्मादिक देवाचा पराभव केला आहे. प्रत्येक अवतारात देवाने केले अशा प्रमाणे अनुभव आहेत. तर संत प्रतिज्ञा करतात, काय गरज आहे, त्यापेक्षा एखाद्या गुहेमध्ये जाऊन एकांत जाऊन चिंतन करावे. ठाईच बैसोनी करा एक चित्ता, ठाईच बैसोनी करा एक चित्ता, ठाईच बैसोनी करा एक चित्ता, ठाईच बैसोनी करा एक चित्ता.
आवडी अनंत आळवावा, आवडी अनंत आळवावा. ठाईच बैसुनी करा एक चित्ता, आवडी अनंत आळवावा. सणावाराला प्रत्येकाच्या घरी गोडधोड पक्वान्न बनलेले असतात. बाई घाईघाईने स्वयंपाक करते. मालक आले, झाला नाही अजून स्वयंपाक? बाई म्हणते, हो ना, झाला समजा. मग मी तुला मदत करू लागू का? कणिक मळून देऊ, डाळ घोटून देऊ का पापड्या लाटून देऊ? तर बाई म्हणते, कशाला? मी माझ्या कामात बांधली आहे, जबाबदार आहे. तुम्ही काय लुडबुड करतात हो? तसेच संतही जबाबदार आहेत. देव संत देवाने हमी घेतली आहे ना, तेव्हाच म्हणतात. हे सोंग सारिले या रूपे अनंते, हे सोंग सारिले या रूपे अनंते, पुढेही बहुते करणे आहे. हे सोंग सारिले या रूपे अनंते, पुढेही बहुते करणे आहे. असे देव येतात, वचन देतात. मग संत कशाला प्रतिज्ञा करतात? देव करतीलच. पण याचे उत्तर असे की धर्माच्या रक्षणाकरता देवही येतात, संतही येतात. दोघांचे विचारकार्य एकच आहे असे दिसते. देवासी अवतार भक्तासी संसार, देवासी अवतार भक्तासी संसार.
दोघींचा विचार एकापणे. देवासी अवतार भक्तासी संसार, दोहींचा विचार एकपणे. जरी काम एकच असले ना तरी दोघांची रीत वेगवेगळी आहे. भक्ता राखी पायापाशी, दुर्जनासी संहारी, देवाचा अवतार होय दासा सुख दैत्या भय, असे वासुदेव नारदाला म्हणतात. महाराज, देव दुष्टांना मारतात व भक्ताचे रक्षण करतात.
आपुल्या पाडीसी भक्त जना, आपुल्या पाडीसी भक्त.
धर्म रक्षावया अवतार घेसी, आपुला पाडीसी भक्तजन. देव दुष्टांना मारतात व भक्ताचे रक्षण करतात. ज्यांचा संहार करतात त्यांना दुष्ट म्हणावे व ज्याचे रक्षण करतात त्यांना भक्त म्हणावे. देवाने अनेकांचा मुर्दा पाडला, तसेच संतांनी अनेक दुष्टांना मारले असे एकही प्रमाण ग्रंथात दिले नाही. तर उलट पापी चांडाळांचा उद्धार केला असे प्रमाण आहेत. पुनीत केले विष्णुदासी, संगे आपुलिया दोषी. हुशार विद्यार्थ्याला पास करणे सोपे आहे महाराज, परंतु दोषी लोकांना दोषी लोकांचा उद्धार करणे कठीण आहे. तसेच मुमुक्षाचा उद्धार करणे सोपे आहे, परंतु दोषी लोकांचा उद्धार करणे सोपे आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आणि हेच काम आमच्या संतांनी केले.